मार्गशीर्ष महिना म्हणजे प्रत्यक्ष भगवान विष्णुदेव आहेत. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या गीतेमध्ये याचं वर्णन केले की स्वतः मी मार्गशीर्ष आहे. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी कथा, माता पार्वती, माता लक्ष्मी आणि माता सरस्वती या तिन्ही देवींची सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत. तर बांधवांनो, आपल्या घरामध्ये ज्या वेळेला माता लक्ष्मी असते आणि माता सरस्वती असते, म्हणजे ह्या दोन्ही देवींचा ज्यावेळी आपल्या घरामध्ये वास असतो त्यावेळेला धनवैभव असतं आणि विद्या बुद्धी सगळं चांगलं असतं आपल्या घरामध्ये. परंतु ज्या वेळेला माता सरस्वती त्या ठिकाणी निघून जाते त्यावेळी बांधवांनो थोड्याच दिवसात त्या ठिकाणी दारिद्र्य येतं आणि ज्या वेळेला दारिद्र्य येतं त्यावेळेला लक्ष्मी माता त्या ठिकाणी निघून जाते आणि संपूर्ण घराचा विनाश त्या ठिकाणी होतो. असं आपण अनेक कुटुंबामध्ये पाहिलं असेल की काही कुटुंबामध्ये भरपूर धनसंपत्ती येते, वैभव येतं, परंतु काही वर्षाच्या काळानंतर त्या ठिकाणी दारिद्र्य येतं. घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये रोगराया शिरते, मोठमोठे आजार त्या घरामध्ये होतात, संघर्ष होतो, स्त्रियांची भांडणं होतात आणि संपूर्ण वैभव निघून जातं आणि दारिद्र्य त्या ठिकाणी येतं. तर बांधवांनो, हे सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी स्वतः भगवंतानं सांगितलेली ही कथा आहे. आणि या कथेच्या शेवटी ज्यानं हे विश्व निर्माण केलं, ज्या देवीनं अधिमाया शक्ती महाकालीनं बांधवांनो उपाय सांगितला की तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि माता सरस्वती कशी राहील आणि ह्या दोन्ही देवी राहिल्यानंतर बांधवांनो आपल्या घरामध्ये वैभव येईल, सुख शांती येईल आणि आपण राजासारखं जीवन जगताल. हा उपाय त्या ठिकाणी देवीने सांगितला आहे. बांधवांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, एकदा माता सरस्वती देवीनं असं कार्य केलं की त्याची कल्पनाही कोणी करू शकणार नाही आणि ह्या एका चुकीमुळं मातेला त्या ठिकाणी शाप मिळाला आणि त्यांना पृथ्वीवरती जावं लागलं. आणि या शापाचा जो परिणाम आहे माता गंगा, माता लक्ष्मीला सुद्धा भोगावा लागला. सुंदर अशी पौराणिक कथा स्वतः भगवंताने सांगितलेली आहे. एकदा माता सरस्वती ब्रह्मलोकामध्ये आपला वीणा वाजवत होती अगदी आनंदानं आणि त्याच वेळी माता लक्ष्मी त्या ठिकाणी प्रकट झाल्या. सरस्वती मातेनं त्या ठिकाणी स्वागत केलं लक्ष्मी देवीचं. आसन ग्रहण करा माता सरस्वती बोलल्या. आणि त्यावेळी माता सरस्वतीनं माता लक्ष्मीला विचारलं, तुम्ही ब्रह्मलोकामध्ये येत नाही हो, आज बऱ्याच दिवसातून तुम्ही या ठिकाणी आला. त्यावेळी अभिमानानं माता लक्ष्मीने सांगितलं की मी जनकल्याणासाठी व्यस्त आहे, प्रत्येक क्षण मी जनकल्याणासाठी घालवते.
आज थोडा वेळ मिळाला म्हणून मी आपल्याला भेटावया आले. या संपूर्ण सृष्टीमध्ये मी सगळ्यांना धन वैभव प्राप्त करून देते आणि त्यामुळे मला वेळ मिळत नाही. माझ्याशिवाय ही सृष्टीच चालू शकत नाही. तर बांधवांना असं बोलून माता लक्ष्मीनं माता सरस्वतीला जणू टोमणा मारला स्वतःचा वैभवाचा आणि स्वतः श्रेष्ठ आहे कसं दाखवून दिलं या ठिकाणी. तुम्ही तर ब्रह्मलोकामध्ये फक्त वीणा वाजवत बसताय. माता लक्ष्मीचं हे बोलणं ऐकून सरस्वती मातेला राग आला व सरस्वती देवी त्या ठिकाणी म्हणाली की हे देवी लक्ष्मी, हे सत्य आहे, तुम्ही वैभवाची देवी आहात, परंतु तुम्हाला चंचला म्हटलं जातं, कारण तुमचे पाय एका जागेवरती थांबत नाही. परंतु मी आपल्यापेक्षा फार वेगळे आहे. मी ज्या जागेवर जाते त्या जागेवरती आजीवन राहते. तुम्हाला तर कोणीही चोरू शकतं. म्हणजे बांधवांनो, लक्ष्मीची चोरी होते का नाही धनसंपत्तीची? अशी या ठिकाणी माता सरस्वती सांगते की माझी चोरी होऊ शकत नाही, विद्या कोणी चोरून घेऊ शकत नाही. विद्या वाटल्याने वाढते. म्हणून कितीही धनवान व्यक्ती असला आणि मी जर त्याच्याबरोबर नसेल तर त्याचं जीवन हे मातीप्रमाण असतं. मी जर नसते तर मंत्र यज्ञ झाले नसते. ज्ञानाशिवाय माणसाचं जीवन व्यर्थ आहे. अहो, मंत्राशिवाय भगवान विष्णूंची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही. हे सगळं माता सरस्वती माता लक्ष्मीला सांगते बांधवांनो. हे सगळं बोलणं ऐकून माता लक्ष्मी त्या ठिकाणी संतुष्ट झाली नाही आणि त्यानंतर माता लक्ष्मी बोलली की आपल्या दोघींच्या पैकी श्रेष्ठ आहे तरी कोण? हे सरस्वती देवी, तुम्ही तर विद्येची देवता आहे, तुमच्या वाणीला कोणीही हरवू शकत नाही. परंतु हा जो सगळा न्याय आहे तो फक्त श्रीहरीच करू शकतील, म्हणून आपण दोघी श्रीहरींच्याकडे जाऊ. आणि त्या ठिकाणी स्वतः माता लक्ष्मी आणि माता सरस्वती वैकुंठ लोकामध्ये आल्या. परंतु त्या ठिकाणी विष्णू लोकामध्ये माता गंगा भगवंताच्या पायाजवळ बसलेली होती, चरणाजवळ. श्रीहरी ध्यानस्थ होते, माता लक्ष्मी त्यांच्याजवळ त्या ठिकाणी बसल्या. परंतु माता सरस्वतीला कोणीही बस सुद्धा म्हटलं नाही. आणि त्या ठिकाणी माता सरस्वती देवी नाराज झाल्या, क्रोधित झाल्या आणि त्या ठिकाणी माता सरस्वती म्हणाल्या की तुम्ही मला बोलवलं परंतु बस सुद्धा म्हटलं नाही या ठिकाणी. विष्णू लोकामध्ये पाहुण्यांचा सत्कार असाच केला जातो का? त्यावेळी माता लक्ष्मी त्या ठिकाणी बोलली की माझा निवास सदैव श्रीहरींच्या हृदयामध्ये असतो आणि माता जी गंगा आहे ती भगवंताच्या पायाजवळ असते, त्यामुळं दुसरं स्थान तुमच्यासाठी नाही, त्यामुळं मी तुम्हाला बस म्हटले नाही. आणि हे सगळं सांगून झाल्यानंतर माता गंगा आणि माता लक्ष्मी जोरजोरात हसू लागल्या माता सरस्वतीकडे पाहून. आणि त्यावेळी माता सरस्वती अगदी रागानं बोलली माता लक्ष्मीला की तुम्हाला अभिमान झालेला आहे तुमच्या वैभवाचा, आणि श्रीहरींच्या हृदयात असल्याचा अभिमान झाला आहे. परंतु मी तुम्हाला एक दिवस भगवंताच्या हृदयातून दूर करील आणि भगवंताच्या हृदयामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी जाईल. माता सरस्वती बोलल्या आणि त्याच वेळी माता सरस्वतीनं रागवून लक्ष्मी मातेला त्या ठिकाणी शाप दिला की हे लक्ष्मी, तू विष्णू लोक सोडून या पृथ्वीवर जाशील आणि तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि या धर्तीवरती एका राक्षसाबरोबर विवाह होईल. म्हणून बांधवांनो, एका मोठ्या राजाची मुलगी वृंदावून जन्माला आली लक्ष्मी वृंदा, आणि या वृंदेचं लग्न जालिंदराबरोबर झालं. देवी लक्ष्मीला शाप दिल्यानंतर गंगेला फार राग आला. गंगा भगवंताच्या पायाजवळ बसलेली होती आणि माता गंगेनं माता सरस्वतीला त्या ठिकाणी शाप दिला की तू नदी म्हणून पृथ्वीवरती जाशील, प्रकट होशील नदी म्हणून. अहो, हे शापांचं सत्र चालूच होतं. देवी एकमेकांना शाप देत होत्या आणि त्याच वेळी माता सरस्वतीनं गंगेला शाप दिला लगेच की हे गंगे, तो श्रीहरींच्या चरणापासून निघून या पृथ्वीवर जाऊन तू नदी बनशील आणि तुझा जो संपर्क आहे तुझ्या पाण्याचा तो पापी लोकांचा येईल संपर्क. म्हणजे ज्यांनी ज्यांनी पाप केलंय ते तुझ्या पाण्यामध्ये ते अंघोळ करायला त्या ठिकाणी येतील आणि तुझ्या पाण्यामध्ये मृत व्यक्तींची हाडं टाकली जातील, त्यांची जी राख आहे ती राख विसर्जित केली जातील तुझ्या पाण्यामध्ये. असा शाप त्या ठिकाणी सरस्वती मातेनं गंगेला दिला. रागाने तिन्ही देवी एकमेकीला शाप देत होत्या, परंतु ज्यावेळी तिन्ही देवींचा राग शांत झाला आणि त्यांना पश्चाताप वाटला आणि या तिन्ही देवींनी या शापापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय त्या शोधू लागल्या. आणि त्याचवेळी भगवान विष्णू तपचर्यातून जागे झाले आणि म्हणाले, जो शाप तुम्ही एकमेकींना दिलाय त्या शापाचं फळ तर तुम्हाला भोगावंच लागेल, परंतु या कलयुगामध्ये 10,000 ज्या वेळेला वर्ष पूर्ण होतील त्यावेळी तुम्हा सगळ्यांना वास्तविक रूपामध्ये तुम्ही याल आणि देवलोकामध्ये तुम्ही परत आपापल्या जागेवरती याल. तर बांधवांनो, पुढे नंतर लक्ष्मी तुळशीचं झाड झाली. पुढे नंतर आपण पाहिले असतील त्याच्या कथा. आणि दोन्ही देवी ह्या नदी झाल्या, सरस्वती नदी आणि गंगा नदी. आजही पाहतो आपण गंगा नदी लुप्त होऊ लागली पहा. आणि बांधवांनो, लक्ष्मी देवीचं जे मन जे आहे ते फार मोठं आहे आणि हे उदार मन पाहून भगवंतानं लक्ष्मीला आपल्या हृदयामध्ये ठेवलं, परंतु गंगा आणि सरस्वतीचा त्या ठिकाणी त्याग केला. ही सगळी जी घटना घडली बांधवांनो, ही घटना कैलास पर्वतावरती माता पार्वती पाहत होती, ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली ती देवी. आणि बांधवांनो, त्याच ठिकाणी अधिमाया शक्ती ही महाकाली महाभयंकर असं रूप त्या ठिकाणी मातेनं प्रकट केलं महाकालीनं. आणि माता पार्वतीला विचारलं की हे देवी, हे काय चाललंय देवलोकामध्ये? माता सरस्वती, माता लक्ष्मी, देवी गंगा यांच्यामध्ये भांडणं चाललेली आहेत. देवी असं का? हा प्रश्न विचारल्यानंतर माता पार्वतीने सांगितलं की युगे न युगे, वर्षानुवर्ष हेच चाललंय, या पृथ्वी तलावरती सुद्धा हेच चाललंय की ज्या घरामध्ये पैसा धनसंपत्ती येते त्या ठिकाणी बघा भांडणं चालू होते. पण इथं सुद्धा तेच चाललंय. त्यावेळी आदिमाया शक्तीनं विचारलं महाकालीनं की हे देवी, मानव जातीच्या कल्याणासाठी धनसंपत्ती जरुरीची असते, तर या मानव जातीच्या कल्याणासाठी धनसंपत्ती कशी घरामध्ये येईल? आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी आणि माता सरस्वती असते त्याच ठिकाणी धनसंपत्ती येते बघा आणि थांबते. तर यासाठी तुम्ही उपाय सांगा. तर बांधवांनो, माता पार्वतीने पहिलं उदाहरण सांगितलं की ज्या घरात समृद्धी येते त्या ठिकाणी लक्ष्मी येते, आणि ज्या वेळेला लक्ष्मी येते त्या घरातील लोकांचं ध्यान हे भोगविलासाकडे जातं. आपण पाहतो बघा, ज्या वेळेला पैसा संपत्ती येते त्यावेळेला घरातील लोक भोगविलासाकडे वळली जातात आणि माता सरस्वतीकडं अजिबात ते पाहत नाही. म्हणजे बांधवांनो, एक लक्षात ठेवा माझं वाक्य की ज्या घरामध्ये धनसंपत्ती येते त्या घरातली माणसं बघा अहंकारी होतात, आमची सारखी संपत्ती आमच्याकडं, त्यामुळे त्यांच्या वाणीमध्ये बिघाड होतो. म्हणजे माता सरस्वतीकडे ते पाहत नाही. आणि ज्या वेळेला माता सरस्वती घरातून निघून जाते त्यावेळेला बांधवांनो त्या ठिकाणी दारिद्र्य घरामध्ये घुसतं. आणि ज्या वेळेला दारिद्र्य घरामध्ये घुसतं, दारिद्र्य म्हणजेच माता लक्ष्मीची बहीण, आणि त्यावेळेला ज्या वेळेला दारिद्र्य येतं त्यावेळेला माता लक्ष्मी सुद्धा घरातून निघून जाते आणि त्या घराची वाट लागते पुरे. म्हणजे त्या घरामध्ये भांडणं चालू होत्यात, कलह चालू होतो, त्या घरामध्ये रोगराया घुसते, मोठमोठे आजार त्या घरातील लोकांना होतात आणि संपूर्ण घराचा नायनाट होतो त्या ठिकाणी दारिद्र्य घुसल्यानंतर. आणि बांधवांनो, त्या घरातील लोकांना घमेंड येते बघा, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला घमेंड असते, ईर्ष्या उत्पन्न होते आणि संपूर्ण ईर्ष्यामुळे घरांचा नाश होतो, स्त्रिया स्त्रियांच्यामध्ये भांडणं लागतात. परंतु या ठिकाणी बांधवांनो, याच्यावरती अधिमाया शक्तीनं सांगितलेला उपाय आहे, तो ध्यान देऊन आपण ऐका. संपूर्ण मानव जातीसाठी उपाय आहे. तर बांधवांनो, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि माता सरस्वतीची कृपा लाभावी म्हणून अधिमाया शक्तीनं उपाय सांगितलाय की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते सकाळच्या पारी आंघोळ केल्यानंतर प्रथम भगवान विष्णूंचं नाव घेतलं जातं. त्या ठिकाणी घरामध्ये पूजा केली जाते. त्या घरामध्ये लक्ष्मी थांबते आणि सरस्वती माता थांबते. त्याचं कारण बांधवांनो, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा होते, कारण भगवान विष्णू त्या ठिकाणी माता लक्ष्मी आहे, ती हृदयात असते माता लक्ष्मी. आणि त्यावेळी भगवान विष्णूंनी बांधवांनो माता सरस्वतीला आपल्या कंठामध्ये ठेवलेले आहे लपून. म्हणजे माता लक्ष्मी त्या ठिकाणी, माता सरस्वती, म्हणजे या दोन्ही देवी ज्या वेळेला आपल्या घरामध्ये असतात त्यावेळेला वैभव आपल्या घरामध्ये येतं आणि आलेलं वैभव टिकवण्याची बुद्धी आपल्यामध्ये येते. त्यामुळे बांधवांना, आपल्या घरामध्ये कितीही संपत्ती आली तरी भगवंताची पूजा सोडू नका. आपल्या जिभेवरती लगाम ठेवा, म्हणजे सरस्वती माता तुमच्या घरामध्ये राहील. वाईट कोणाला बोलू नका. हा मार्गशीर्ष महिना बांधवांनो भगवंताचा आहे, भगवान श्रीहरींचा आहे. त्यामुळे उठल्याबरोबर भगवंताचं नामस्मरण करा आणि भगवंताची पूजा करा. सुंदर अशी ही कथा जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी एक कमेंट जरूर द्या. ज्या पुण्यभूमीतून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा, कारण प्रत्येकाच्या गावाबद्दल अभिमान हा प्रत्येकाला असतो. स्वर्गाहून सुंदर भूमी आपलं गाव असतं. जय हिंद, जय भारत.